तिकडे पुणे Mahadev Jankar यांच्या वाढदिवसानिमित्त Bachchu Kadu यांनी मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे. राष्ट्रीय समाज पक्षानं पुण्यात युवा संघर्ष निर्धार परिषद भरवली आहे. अध्यक्ष Mahadev Jankar यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मेळाव्याला Bachchu Kadu आणि राजू शेट्टी उपस्थित राहणार आहेत. राज्यात तिसरी आघाडी होण्याची शक्यता आहे. हे तिन्ही नेते एकत्र येत मोठा निर्णय घेणार अशी माहिती Bachchu Kadu यांनी दिली आहे. फुलेवाड्याला येण्याचं आव्हान सर्व कार्यकर्त्यांना Bachchu Kadu यांनी दिलेलं आहे.
महादेवराव जानकर साहेबांचा वाढदिवस आहे, त्यांच्या शुभेच्छा देतो. राष्ट्रीय समाज पक्ष युवा संघर्ष निर्धार परिषद आहे पुण्याला आणि जानकर साहेबांच्या एकंदरीत पूर्ण जे काही राजकीय प्रवास राहिला याच्यासाठी आम्ही पण शुभेच्छा द्यायला स्वतः हजर राहणार आहोत 20 तारखेला. आणि एकंदरीत राज्यातलं राजकारण, शेतकऱ्याची वाताहत या सगळ्या गोष्टीवर, युवकांच्या आत्महत्या या सगळ्या गोष्टीवर तिथे चर्चा होणार आहे आणि एक निर्णय पण जमलंच तर तिथं आपण घेणार आहोत. आपण सुद्धा या कार्यक्रमाला यावं ही नम्र विनंती.